Viras Recipe आज आपण kasuri methi kashi banvayachi हे बघणार आहोत. मार्केटमध्ये ज्यावेळी फ्रेश मेथी स्वस्त असते त्यावेळी ही kasuri methi बनवून ठेवायची. एकदा बनवली की वर्षभरापर्यंत तुम्ही ही वापरू शकता, खराब होत नाही. ती कशी बनवायची चला बघूयात. kasuri methi बनवायला सर्वात आधी ही फ्रेश मेथी इथे आपल्याला लागणार आहे. मार्केटमधून ही भाजी आणल्यानंतर सर्वात आधी काय करायचं, मेथीची जी जुडी असते ना त्याचे जे आहे तर खालचा भाग जो आहे तो आधी कट करून घ्यायचा, त्यामुळे त्याच्यातली जी माती वगैरे आहे ते आधीच निघून जाते आणि या प्रकारे आपली भाजी तयार होते. भाजीचे खालचे देठ जर आपण आधीच काढून घेतले तर त्यानंतर ही मेथी तोडायला खूप सोपी जाते. 3 पाव मेथी मी इथे घेतलेली आहे. तीनही जुड्या आधी खाली कट करून घेतलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की kasuri methi बनवायला ही भाजी न धुता अशीच वाळवल्या जाते, पण या भाजीमध्ये खूप कचरा असते, माती असते, त्यामुळे ही भाजी आज आपण धुवून घेणार आहोत. भाजी आधी धुवायची आणि नंतर तोडली तरीही चालेल, पण आता या प्रकारे जर भाजी असेल तर याच्या देठ पकडून ही भाजी तोडायला खूप सोपी जाते, त्यामुळे आधी आपण ही भाजी तोडून घेऊ, त्यानंतर ती भाजी आपण धुवून घेऊ. आणि या प्रकारे देठ काढून घेतले असल्यामुळे भाजी खूप पटापट तोडता येते, त्याला वेळ लागत नाही. तर भाजी तोडताना त्याची जी पानं आहे ती या प्रकारे तोडून घ्यायची आणि देठ बाजूला काढून घ्यायचे. पटापट ही भाजी आपण तोडून घेऊ. भाजी तोडत असताना त्याचे खूप देठ नाही तोडायचे, तर फक्त या प्रकारे पानं पानं काढायची. याच प्रकारे पूर्ण मेथी जी आहे ती आपल्याला तोडून घ्यायची आहे. मेथी तोडून त्याची पानं इथे काढून घेतल्यानंतर आता आपण ही मेथी धुवून घेऊ. या प्रकारे आधी पानं काढून मग जर आपण मेथी धुतली तर मेथी जी आहे ती व्यवस्थित धुतल्या जाते. 2 ते 3 पाण्याने मेथी जी आहे ती आपण स्वच्छ धुवून घेऊ, ज्यामुळे त्यातली माती वगैरे जे आहे ते निघून जाते. 2 ते 3 पाण्याने मेथी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मेथी जी आहे ती आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, ज्यामुळे त्यामधलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते निघून जाते. त्यानंतर ती आपल्याला सुकवायला ठेवायची आहे. या प्रकारे चाळणीमध्ये काढून 10 ते 20 मिनिटं ती ठेवून द्यायची, ज्यामुळे त्यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते निघून जाते. यातील पूर्ण पाणी निघाल्यानंतर मेथी आता आपण एका कपड्यावर वाळत टाकून घेऊ. ही मेथी आपल्याला उन्हामध्ये वाळवायची गरज नाही, तर फॅन खालीच वाळवायची आहे. फॅन खालीच व्यवस्थित वाळते आणि पातळ पातळ अशी फॅनच्या खाली वाळत घालून घ्यायची. यामध्ये जर थोडं काही पाणी असेलच तर कापड ते शोषून घेते. 2 ते 3 दिवस किंवा हे व्यवस्थित वाळेपर्यंत ही मेथी आपण वाळवून घेऊ. 2 ते 3 दिवस वाळवून घेतल्यानंतर आपली मेथी इथे व्यवस्थित वाळलेली आहे, तुम्ही बघू शकता. फ्रेश मेथी फक्त 2 ते 3 दिवस वाळवून घेतल्यानंतर आपली kasuri methi इथे बनवून तयार आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.